आंधळे अरुण महानुभाव नंदू हांडे अनिल जाधव शरद घुगे शीलाताई सानपनवरेताई शीतलताई सांगळे या ठिकाणी उपस्थित सर्व संत महंत आचार्य सर्व शक्ती स्वरूपा तपस्विनी आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूं सर्वप्रथम आपल्या सर्वांना मी दंडवत करतो आज खरं म्हणजे आपण कृतज्ञता सोहळ्याचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आणि कारंजेकर बाबा मगाशी म्हणत होते ही गोष्ट खरी आहे कि गेले वर्षभर सातत्याने ही सर्व मंडळी मग बाळासाहेब असतील ननावरेजी असतील दिनकरण्णा असतील बाबांसोबत माझ्याकडे यायचे की आम्हाला कृतज्ञता सोहळा घ्यायचा आहे आणि मी काही ना काही कारणाने टाळायचो कारण जीवनामध्ये पहिलेपासनं एक मंत्र आहे की आपण एखादं काम करतो ते आपलं कर्तव्य असतं आणि त्यामुळे कर्तव्य पूर्ण केलं तर सत्कार घ्यायचा नाही ज्यावेळी आपल्याला असं वाटेल की खरोखर एखादं सत्कार्य आपण करू शकलो <प्राणीण> त्या दिवशी आपण सत्कार घ्यायचा आणि म्हणून मी सत्काराचा कार्यक्रम कोणी म्हटला की अनेक वेळा काही ना काही कारण सांगतो आणि तो कार्यक्रम थोडासा टाळत असतो पण या सर्व मंडळीचा आग्रह होता आणि त्यात मला त्यांनी सांगितलं की हा सत्कार जो आम्ही करणार आहे कोणतं सोहळा आहे हा केवळ समाजातल्या सगळ्या लोकांचा सोहळा नाही आहे तर संपूर्ण महाराष्ट्रात आमचे संत महंत आचार्य आमच्या या ठिकाणी जेवढे आमच्या पंथातले सगळे प्रमुख लोक आहेत हे सगळे या ठिकाणी येणार आहे आणि ते सगळे मिळून तुमचा हा कृतज्ञता सोहळा पार पडणार आहेत सर्व तपस्विनी येणार आहेत तर मला देखील मोह झाला की इतका मोठा अशा प्रकारचा समाज आणि समाजातली ही एक आध्यात्मिक सज्जन शक्ती ही एकत्रित येत असेल आणि त्या सज्जन शक्तीचा आशीर्वाद घेण्याची संधी मिळत असेल तर आपण करता हा कृतज्ञता सोहळा माझ्याकरता आशीर्वाद ग्रहण करण्याचा <प्राण> खर तर मग अशी उल्लेख झाला की गेले तीस बत्तीस वर्ष सातत्याने महानुभाव पंथाशी माझा अतिशय जवळचा संबंध आला अनेक कार्यक्रमांना हजर राहता आलं अनेक लोकांशी जवळचे संबंध आले मग अशी अविनाशजी ठाकरे सांगत होते की अनेक मंदिरांना देखील त्यांनी मी भेटी दिल्या अनेक कार्यक्रमात आम्ही सोबत राहिलो त्यामुळे मानुभाव पंथाशी मानुभाव पंथाच्या कार्याशी अतिशय जवळची ओळख होती आणि वर्षानुवर्ष मी पाहत होतो की अतिशय निस्वार्थ भावनेने आमच्या मानु पंथाचे लोक समाजामध्ये काम करताना दिसतात खरंतर चक्रधर स्वामींनी ज्यावेळी या पंथाच्या माध्यमातन समाजाचं एकत्रीकरण केलं तो काळ जर आपण बघितला तर आपल्या धर्मावर आपल्या संस्कृतीवर आपल्या विचारावर आपल्या ईश्वरावर एक फार मोठं आक्रमण चाललेलं होतं एक फार मोठ्या संकटाचा सामना आम्ही करत होते आणि या संकटाचा सामना करताना आमच्याही समाजाची परिस्थिती अशी होती की समाज खंडित होता विखंडित होता दुभंगलेला होता समाजामध्ये विषमता होती एका विचारानं पुढे जाण्याची मानसिकता ही समाजामध्ये पाहायला मिळत नव्हती ज्या विषमतेने आम्हाला घेरलं होतं ती विषमताच हळूहळू आम्हाला गुलाम बनवत होती अशा प्रकारच्या परिस्थितीमध्ये आठशे वर्षापूर्वी समाजातल्या विविध घटकांना एकत्रित करून त्या ठिकाणी एक सन्मार्ग दाखवण्याचं काम हे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी केलं <laughs> एक असा समाज जो सश्रद्धा आहे पण अंधश्रद्धेवर विचार करत नाही किंवा अंधश्रद्धा नाही आहे एक असा समाज जो खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी सज्जन शक्ती तयार करतो एक, एक, एक असा समाज जो आपल्या संस्कृतीचं पावित्र्य पाळतो एक असा समाज जो खऱ्या अर्थानं कुठल्याही प्रकारचा जातीभेद पाळत नाही अशा प्रकारचा समाज निर्माण करण्याचे कार्य हे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी सुरू केलं आणि त्यातूनच एक मोठी विचाराची बैठक तयार व्हायला लागली आपल्याला याची कल्पना आहे की मराठीतला आद्य ग्रंथ लिहिला गेला आणि त्यानंतर इतकं मोठं साहित्य संत साहित्य असेल विचारधन असेल हे इतक्या मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी तयार झालं शेवटी समाज जो तयार होतो हा मातीच्या भिंतीने तयार होत नाही मातीच्या भिंती तर आवश्यक असतातच पण त्या मातीच्या भिंतींमध्ये जो विचार असतो तो विचार खऱ्या असताना समाज घडवत असतो आणि तो विचार या ठिकाणी महाराष्ट्राला आणि त्यानंतर संपूर्ण देशाला अगदी अटके पार जसं आपण म्हणतो तसा अटके पार हा विचार नेण्याचं काम आमच्या भानुभाव पंथाने केलं आणि म्हणूनच आज आपण पाहतो की इतका मोठा समाज आहे पण कुठेही आपल्याला या समाजाच्या माध्यमातन खूप मागण्या आहेत मोर्चे आहेत काहीतरी चाललेलं आहे असं कधीच खरं म्हणजे समाजाला इतक्या अडचणींचा सामना करावा लागला जवळजवळ सगळ्या महत्वाच्या तीर्थस्थळावर त्या ठिकाणी अतिक्रमण झाली स्मशानभूमीवर अतिक्रमण झाली वेगवेगळ्या प्रकारे त्रास देण्यात आला पण या सगळ्या परिस्थितीतही आपली शक्ती ही आपलं oh. जे काही बळ होत आत्मबळ होतं ते आत्मबळ आपली आध्यात्मिक शक्ती ही आपण कधीच कमी होऊ दिली नाही आणि म्हणूनच आज आपण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये महाराष्ट्रात तर मी असं म्हणेन कुठल्याही जिल्ह्यात जा कुठल्याही तालुक्यात जा कुठल्याही गावात जा तुम्हाला महानुभाव त्या ठिकाणी सापडता ही खऱ्या असताना आपली शक्ती आहे आपली ताकद आणि म्हणूनच ज्यावेळी ज्या ठिकाणी मराठीचा आद्य ग्रंथ लिहिला गेला त्याच ठिकाणी मराठी भाषा विद्यापीठ झालं पाहिजे हा प्रयत्न आपण सुरू केला आणि त्या संदर्भात आपण एक समिती देखील तयार केली समितीने आपल्याला एक त्या संदर्भातला पॉझिटिव्ह अहवाल देखील दिला दुर्दैवाने अहवाल आणाने सरकार गेलं आणि सरकार गेल्यानंतर तो अहवाल बासनात गुंडाळण्यात आला आणि सभागृहात घोषणा करण्यात आली आले की मराठी मात्या विद्यापीठ तर होणार पण ते मुंबईमध्ये होणार पण सुदैवाने मला असं वाटत की श्री चक्रधर स्वामींचा आशीर्वादच आपल्या पाठीशी होता पुन्हा एकदा आपलं सरकार आलं आणि त्यानंतर आम्ही तो अहवाल बाहेर काढला खर म्हणजे मोहनदा माहितीये ते सारखा फॉलोअप या सगळ्या गोष्टीचा करतात त्याच्यामुळे आम्ही तो अहवाल बाहेर काढला आणि मी ठणकावून सांगितलं मुंबईमध्ये शंभर विद्यापीठ आहे पण ज्या ठिकाणी मराठीचा सन्मान झाला ज्या ज्या ठिकाणी ठिकाणी गेला इतकं मोठं साहित्य तयार झालं आणि ज्या ठिकाणी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी मराठीचा सन्मान करायला आपल्याला शिकवलं त्या युद्धपूरला मराठी भाषा विद्यापीठ झालं पाहिजे आणि आपण ते मराठी भाषा विद्यापीठ त्या ठिकाणी केलं खरं म्हणजे किती अडचणी कुलगुरूच्या नेमणुकीत अडचणी आल्या पण एक गोष्ट आहे म्हणजे आम्ही लहानपणी चांदोबामध्ये आणि वेटाळाची गोष्ट असायचो आपल्यापैकी अनेकांनी वाचली असेल की ते कधी हार त्या ठिकाणी विक्रमाने मानलीच नाही ते आपलं चालतच राहायचे तशाच प्रकारचे आमचे सगळे मोहनदादा आणि आमची सगळी मंडळी आहे हे हारच मानत नाही <laughs> हे इतका बाकीला वृद्ध करत असतात त्याचा ही शेवटी त्यातनं मार्ग काढून त्या ठिकाणी नेमणूक झाली आता त्याचे ऍडमिशन झाले माझी एकच इच्छा या निमित्ताने आहे की आता तर ठीक आहे आपण छोट्या ठिकाणी हे चालू करू पण शेवटी महाराष्ट्र आणि मराठी भाषा ही आपल्याकरता स्वाभिमानाची गोष्ट आहे मराठी भाषा ही इतकी जुनी भाषा आहे की ज्या भाषेनं अलौकिक अशा प्रकारचं साहित्य आणि विचार आपल्याला दिलेले आहेत त्यामुळे रुद्धपूरला जे मराठी भाषा विद्यापीठ आपण करू ते पाहण्याकरता देशभरातलं लोक आले पाहिजे असे सुंदर आपल्याला विद्यापीठ करायचं जागेच्या अडचणी आहेत तेही आपण दूर करतोय सगळं करू पण कुठेही कॉम्प्रोमाइज करायचं नाही आपण आपला एक बोर्ड लागलेला आहे विद्यापीठ आहे याच समाधान म्हणून आपलं चालणार नाही आणि मी याकरता आपल्या सर्वांना हे सांगतोय की आम्ही राजकीय लोक आहोत आम्ही एक काम झालं की दुसऱ्या मार्गाने निघून जातो दुसरं काम सुरू करतो पण तुमची तुतारी जर राहिली आमच्या पाठीशी महिला मारतात ना तसं आमचं काम आहे तशी तुमची तुतारी जर आमच्या पाठीशी राहिली तुतारी म्हणजे पवारसाहेबांची नाही हा निश्चितपणे पवार